श्री गणेशाय नमः. ग्रंथ परिचय, लेखक डॉक्टर रामचंद्र प्रल्हाद पारनेरकर PhD, संग्राहक कैलासवासी ल का तथा दादासाहेब देशपांडे, प्रकाशन विमल प्रकाशन पुणे. प्रकरण 23, महाराष्ट्रातील परिस्थिती, पान क्रमांक 71. आजचा आपल्या येथील मानव समाज आपसापसातील प्रेमभाव, आपुलकी, कृतज्ञता ही दिवसेंदिवस विसरत चालला आहे. त्यांच्यातील नरत्व, माणुसकीचा धर्म कमी कमी होत चालला आहे. आजची दीन असहाय्य अवस्था आपणास प्राप्त झाली आहे. आज आपण येथे पाहाल तर असे दिसून येईल की भावाभावात भांडणे, आपसापसात अविश्वास, मारामारी, कलह, वर्गकलह, परस्परांमधला प्रेमाचा अभाव, ईश्वराविषयी अनावस्था, आळस, एकमेकांची कुचेष्टा, पैसा आणि स्त्रीविषयक तंटे, लाचलुचपत ही सर्वत्र दिसून येतात. तसेच कृपादृष्टी आणि दयाभावना यांचा अभाव दिसून येते. लोकांमध्ये तामसवृत्ती वाढलेली आहे. त्यामुळे थोड्याशा कारणावरून मोठा राग येणे व परिणामी आपसापसात होणाऱ्या मारामाऱ्या, कोर्ट कचेऱ्या इत्यादी प्रकार पाहून माझ्या मनाला अत्यंत दुःख होत आहे. आळस आणि कलह यांनी दिवसेंदिवस आपले दैन्य वाढत चालले. मानव आजच्या काळात मानवता धर्म विसरलाय. एकेकाळी महाराष्ट्र हा भूभाग समृद्ध आणि सुखी होता. त्यातील एकेका गावास पूर्वी तीर्थाचे स्वरूप होते. उदाहरणार्थ आपले पारनेरच पहा. त्यातील पाराशर ऋषींच्या पुण्यपावन तपोभूमीचे हे गाव आज ईश्वरी कोकणाबावळे दुःखी दिसत आहे. आपल्यामध्ये अवकाळा येत चालली आहे. आज निसर्गाचा कोप होऊन पर्जन्याची कमतरता, अकाली पर्जन्य किंवा दुष्काळ, रोगराई, लोकांमध्ये दुःख परंपरा, अकाली मृत्यू, गावात पाण्याचा अभाव इत्यादी अनेक दुःख परंपरा काही मनुष्यकृत तर काही निसर्गप्रेरित अशा सद्य परिस्थितीत चालू झालेल्या दिसतात. वरील उद्गार परमपूज्य महाराजांनी 1955 मध्ये महाराष्ट्राचा दौरा करून पारनेर येथे आल्यावर काढले. अशा प्रकारे महाराष्ट्रातील एकंदर समाजाचे करुण दृश्य पाहून परमपूज्य महाराजांचे दयाळू हृदय उपस्थित जनसमुदायासमोर बोलत असताना भरून आले. त्यांनी आपली तपश्चर्या पणास लावून आपल्या इष्टदेवतेला आवाहन करून जनता जनार्दनाच्या कल्याणाकरता ईश्वराचा धावा केला. जनतेमध्ये या स्थळी मानवता धर्म स्थापन करण्याची त्यांनी लोकांना विनंती केली आणि माझा परमेश्वर येथील जनतेमध्ये मानवता धर्म खास प्रस्थापित करील असे सर्व उपस्थित जनतेस आश्वासन दिले. मानवता धर्म म्हणजे काय हे समजून देताना त्यांनी सांगितले की मानवता धर्म म्हणजे भावाभावातील प्रेम, एकमेकांबद्दलचा आदरभाव, आपसापसातील कृतज्ञता बुद्धी, भांडण तंट्याचा अभाव, परस्परास उपयोगी पडणे, देवाधर्मावरील विश्वास, धर्माचरण, जप तप सत्य दया इत्यादी भावना लोकांच्या हृदयात दाखविणे आणि सर्व गुणांनी आपणास आलेली अवकळा नाहीशी करून त्या योगे चांगले दिवस आणण्याचा प्रयत्न करणे.
पुढे त्यांनी सांगितले की एवढ्यानेच मानवधर्म संपला असे नाही, तर जागतिक, सामाजिक आणि अर्थशास्त्राच्या संकुचित मर्यादेप्रमाणे म्हणजे राष्ट्रीय या सर्व क्षेत्रात नांदणारी प्रगतीची करणे नष्ट करणे व अखिल मानव समाज ज्यांच्या योगे सतत प्रगतीपथावर राहील अशी वेळोवेळी आवश्यक असलेली जीवनमूल्ये शोधून काढणे व तशीच व्यवस्था लावणे ही सर्व कार्ये मानवधर्मातच मोडतात. मानवाला मानवधर्माने वागणे अति अगत्याचे असले तरी एवढ्यानेच आपण ईश्वराविषयी कृतकृत्य झालो हे मात्र समजणे तेवढेच वेडगळपणाचे आहे. अशास्त्रीय तर आहेच आहे, तरी मानवाशी मानवतेचा व्यवहार कराच, परंतु त्याबरोबर देवालाही विसरू नका असे माझे कळकळीचे सांगणे आहे. जनता जनार्दनाची सेवा म्हणजेच ईश्वराची सेवा समजणे ही केवळ भूल आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद, जय शिवराम.